दरम्यान पहलगाममधील हल्ल्यामध्ये डोंबिवलीतल्या तिघांचा मृत्यू झाला. थोड्याच वेळामध्ये त्यांचे मृतदेह डोंबिवली या ठिकाणी आणले जाणार आहेत. डोंबिवलीच्या 3 कुटुंबातील 3 मावस भाऊ संजय लेले, हेमंत जोशी आणि अतुल मोने यांची दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार करून हत्या केली. त्यांचं पार्थिव आता थोड्याच वेळामध्ये डोंबिवली पश्चिमच्या भागशाळा मैदानामध्ये अंतिम दर्शनासाठी आणलं जाणार आहे. डोंबिवलीतली ही दृश्य आपण पाहतो आहोत. हे मावस भाऊ होते आणि ही सगळी जण पर्यटनासाठी म्हणून पहलगाम या ठिकाणी गेलेली होती. त्यातील मोने जे आहेत त्यांच्या मुलीची 10वीची परीक्षा संपली आणि त्यानंतर त्यांनी ही टूर प्लॅन केली होती. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे ठाण्याचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आत्ता माझ्यासोबत आहेत. कुणाल, एकूणच त्या ठिकाणची आत्ताची परिस्थिती, कारण अतिशय शोकाकुल आणि दुःखद वातावरण आत्ता डोंबिवली आणि डोंबिवलीच्या या संपूर्ण परिसरामध्ये आहे. 3 मावस भाऊ जे एकत्र पर्यटनासाठी गेले होते त्यांचा दुर्दैवी मृत्यू या संपूर्ण हल्ल्यामध्ये झालाय. अधिक काय माहिती सांगता येईल?
एकंदरीत पाहायचं झालं तर जो काही पहलगाममध्ये भ्याड हल्ला झाला, या हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचे मृत्यू जे आहेत ते झालेले आहेत आणि त्यातीलच डोंबिवलीमध्ये तिघं जण म्हणजे जे मावस भाऊ होते त्यांचा देखील या भ्याड हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. खरं तर मी ज्या मैदानामध्ये सध्या आहे ह्या भागशाळा मैदान आहे आणि याच ठिकाणी तिघांचेही म्हणजे अतुल मोने असतील, संजय लेले असतील, हेमंत जोशी असतील यांचे पार्थिव जे आहेत ते अंतिम दर्शनासाठी डोंबिवलीकरांसाठी ठेवणार आहेत. याच मैदानामध्ये हे तिघेही क्रिकेट खेळत असल्याची म्हणजे एकत्रित क्रिकेट खेळत असल्याची लहानपणापासून या मैदानात त्यांनी संपूर्णतः या मैदानामध्ये खेळले आहेत आणि याच मैदानामध्ये आता त्यांचं अंतिम दर्शनासाठी पार्थिव जे आहे ते ठेवण्यात येणार आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डोंबिवलीकर जे आहेत ते या तिघांनाही साश्रू नयनांनी अंतिम दर्शनासाठी आलेले पाहायला मिळत आहेत. भावपूर्ण वातावरण या ठिकाणी झालेलं आहे, शोकाकुल वातावरण झालेलं आहे. खरं तर मोने कुटुंबीय असतील, जोशी कुटुंबीय असतील, लेले कुटुंबीय असतील यांच्यावरती दुःखाचा डोंगर जो आहे तो पडलेला पाहायला मिळतोय. एकंदरीतच कर्ते पुरुष जे आहेत ते कुटुंबाने गमावलेले आहेत. पहलगाममधल्या या भ्याड हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील 6 जण होते आणि ते त्यातील तिघे जण जे आहेत ते डोंबिवलीतले आहेत आणि या ठिकाणी डोंबिवलीकर जे आहेत ते जमायला सुरुवात झालेली आहेत.
जी
मुंबई एअरपोर्टवरून यांचे पार्थिव जे आहेत ते इकडे येण्यासाठी, डोंबिवलीकडे येण्यासाठी निघालेले आहेत आणि डोंबिवलीकर मोठ्या संख्येने या पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी या भागशाळा मैदानामध्ये एकत्रित आलेले पाहायला मिळत आहेत.
जी जी
प्रशांत.
जी नक्कीच कुणाल, धन्यवाद आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता. या संदर्भातली अपडेट जी आहे ती वेळोवेळी आम्ही आपल्याकडून घेत राहू.
3 मावस भाऊ होते आणि या तिघांचाही या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालाय. थोड्याच वेळात या तिघांचे मृतदेह हे डोंबिवलीच्या या पटांगणामध्ये आणले जाणार आहेत. अंतिम दर्शनासाठी हे मृतदेह त्या ठिकाणी ठेवले जातील. अतिशय दुर्दैवी अशा पद्धतीची ही घटना आपल्याला म्हणता येईल.